हे असं सायकलवर जाणं गरजेचं आहे का?
अरे हल्लीच्या या श्रीमंत मुली असतात ना, त्यांना बाईक कारपेक्षा सायकलच जास्त आवडते. ए ए, ए भाई, परत बघत बसलाय तिला. लवकर विचार, नाही तर दुसरं कोणतरी लग्न करून घेऊन जाईल तिला.
Hi.
काय?
I love you Sharu.
I love you too.
अधीऱ्या क्षणांचा, गहिऱ्या सुखाचा, घनभर ऋतू प्रेमाचा.
मोहाचा धुंद वारा, माझा तू किनारा.
आमच्या इज्जतीचा काही विचार केलेलाच नाहीस. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. ही काही चूक होती का माझी?
मग मीही आता यापुढे माझ्या मनाचंच ऐकेन आणि तसंच करेन. सगळं कसं असं एकदम परफेक्ट हवं आणि कोणाला काही अडलं तर मी आहेच, मला विचार, I solve.
जरा मुक्ताशी पण बोलत जा रे, थोडं समजून घेण्याचा प्रयत्न कर.
मी विचार करतोय मुक्ताला ना शाळेत घेऊन जावं, तिला थोडा चेंज मिळेल.
चला शाळेत जाऊ.
ॲक्शन ॲक्शन्स.
शाळा शाळा शाळा. सूरज, मला वाटतं आपण तिच्याशी बोलत राहायला पाहिजे यार.
हे कोण आहे? आजोबा. आ जो बा. ही आजी. अभि, मी ठरवलं, काही झालं तरी या परिस्थितीतही मला मुक्ताला कोणावरही डिपेंडेंट करायचं नाही.
मुक्ता उदास वाटते, काय झालं असेल?
काय करू तेच कळत नाहीये रे, मार्गच सापडत नाहीये.
आपा, सूरजला गरज आहे हो आता तुमची. सूरजचं लग्न झालंय आणि आता नात आहे तुम्हाला.
नाही होते माझ्याकडून.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.